विद्यार्थी मित्रांनो, आपण पाठीमागील लेक्चरला जमीन, वनस्पती आणि प्राणी या नैसर्गिक साधनसंपत्तीचे संवर्धन अभ्यासले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या लेक्चरमध्ये आपण खनिजे, पाणी, हवा या नैसर्गिक साधनसंपत्तीचे संवर्धन अभ्यासणार आहोत. तर प्रामुख्याने आपण सुरुवातीला खनिजे या नैसर्गिक साधनसंपत्तीचे संवर्धन अभ्यासू. विद्यार्थी मित्रांनो, पृथ्वीवरती खनिजांचे साठे मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत आणि ही खनिज संपत्ती एक आपल्याला मिळालेली नैसर्गिक अनमोल अशी देणगी आहे किंवा नैसर्गिक साधनसंपत्ती आहे. मानवाने साधनसंपत्तीचा उपयोग करून औद्योगिक क्रांती घडवून आणलेली आहे. खनिजांच्या माध्यमातून मानवाने औद्योगिक विश्व निर्माण करून स्वतःचे जीवन सुखी संपन्न करून घेतलेले आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, ही खनिज संपत्ती भविष्यामध्ये क्षय पावणारी मर्यादित स्वरूपाची साधन संपत्ती आहे. मानवाला या गोष्टीचे भान न राहिल्यामुळे मानव हा स्वतःच्या फायद्यासाठी खनिजांचे अमर्यादित प्रमाणात उत्क उत्खनन करून खनिजांचे साठे दिवसेंदिवस संपू लागला आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, खनिजांचे जर वेळीच संवर्धन केले नाही तर त्याचा औद्योगिक विकासावर मात्र प्रतिकूल परिणाम होईल. वाहनांना इंधन मिळणार नाही. एकूणच मानवाचा जो काही प्रगतीचा वेग आहे तो वेग कमी होईल किंवा मंद मंदावून मानवाचे जीवन, मानवाच्या जीवनाचे अस्तित्व भविष्यामध्ये धोक्यात येईल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, सद्य कालावधीमध्ये किंवा सद्य परिस्थितीमध्ये खनिज संपत्तीचे संवर्धन करण्याची आपल्याला नितांत गरज आहे. मग अशा खनिज संपत्तीचे विद्यार्थी मित्रांनो आपण संव संवर्धन पुढील उपायांच्या साहाय्याने किंवा जे काही उपाय आहेत त्या उपायांच्या साहाय्य साहाय्याने आपल्याला करता येईल. याच्यामध्ये पहिला उपाय आधुनिक सर्वेक्षण पद्धतीचा अवलंब. विद्यार्थी मित्रांनो, आधुनिक कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तंत्रज्ञानाचा विकास झालेला आहे. या तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं प्रामुख्याने खनिजांची माहिती मिळवली पाहिजे.
म्हणजे आधुनिक उपग्रह सर्वेक्षण पद्धतीने खनिजांचे व शक्ती साधनांचे मोठ्या साठे किती प्रमाणामध्ये आहेत याची माहिती मिळवून त्या त्याच्या वापराचे नियोजन केले पाहिजे, त्याच्या वापराचे धोरण ठरव ठरवले पाहिजे. पुढचा उपाय, सुधारित शास्त्रीय पद्धतीने उत्खनन. विद्यार्थी मित्रांनो, आजही खाणकाम व्यवसायात जुन्या पद्धतीने खनिजांचे उत्खनन केले जाते आहे. त्यामुळे खनिजांचे उत्खनन करत असताना खनिजांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत असते. विद्यार्थी मित्रांनो, खनिजांचे उत्खनन करत असताना जर आपण सुधारित शास्त्रीय पद्धत वापरली तर प्रामुख्याने उत्खनन करत असताना खनिजांचे नुकसान कमी होईल किंवा प्रामुख्याने टाळता येईल, त्यामुळेही खनिजांचे संवर्धन होईल. तिसरा उपाय, खनिजांचा पुनर्वापर करणे. विद्यार्थी मित्रांनो, अस्तित्वात असणाऱ्या खनिजांची तर पुनर्निर्म निर्मिती होऊ शकत नाही किंवा एकदा खनिजांचा वापर केल्यानंतर प्रामुख्याने त्याची ते संपुष्टात आल्यानंतर त्याची पुनर्निर्मिती होऊ शकत नाही, पुन्हा त्याचे उत्पादन होऊ शकत नाही. परंतु काही खनिजांचा आपल्याला पुनर्वापर करता येतो. मग अशा खनिजांचा जर पुनर्वापर केला तर प्रामुख्यानं खनिज संपत्तीचे आपल्याला संवर्धन करण्यास मदत होईल. पुढचा आहे पर्यायी वस्तूंचा वापर. विद्यार्थी मित्रांनो, काही खनिजे जे असे असतात त्या खनिजांच्या जागी आपल्याला पर्यायी वस्तूंचा वापर करता येऊ शकतो. मग अशा जर खनिजांच्या जागी जर आपण प्लॅस्टिकसारख्या पर्यायी वस्तूंचा वापर वाढविला तर त्यामुळेही खनिजांचे संवर्धन होऊ शकते किंवा होण्यास मदत होईल. पुढचा उपाय आहे अपारंपरिक ऊर्जा साधनांचा वापर. विद्यार्थी मित्रांनो, दगडी कोळसा, खनिज तेल यासारखी जी काही शक्ती साधने या शक्ती साधनांचा वापर कमी केला पाहिजे किंवा कमी करून त्यांच्या जागी किंवा त्याऐवजी सौर ऊर्जा असेल, पवन ऊर्जा असेल, बायोगॅस असेल यासारख्या अपारंपरिक ऊर्जा साधनांचा वापर वाढविला पाहिजे.
या अपारंपरिक ऊर्जा साधनांच्या वापरासाठी आपण नवीन तंत्रज्ञान विकसित केले पाहिजे, त्यामुळे प्रामुख्याने खनिज संपत्तीचे संवर्धन होईल. पुढचा उपाय आपल्याला असा करता येईल की अनावश्यक वापरावरती निर्बंध. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच वेळा खनिजांचा किंवा ऊर्जा साधनांचा अनावश्यक वापर मोठ्या प्रमाणावरती होत असतो. मग अशी जी काही खनिजे आहेत, ऊर्जा साधने आहेत, यांचा जो काही होणारा अनावश्यक वापर आहे, या अनावश्यक वापरावरती निर्बंध घातले पाहिजे. त्यासाठी प्रामुख्यानं जनजागृती केली पाहिजे. त्यामुळेही प्रामुख्यानं खनिज खनिजांचे जे काही संवर्धन आहे ते संवर्धन प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणामध्ये होईल. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या उपायांचा अवलंब केला तर प्रामुख्यानं आपल्याला जी काही खनिजांची समस्या भविष्य कालावधीमध्ये जाणवणार आहे ती प्रामुख्यानं कमी प्रमाणामध्ये होईल. जर आपण हे उपाय राबवले तर प्रामुख्यानं खनिजांचे संवर्धन होईल. पुढचा आपण घटक पाहूयात, पाणी. विद्यार्थी मित्रांनो, पाणी ही जी काही नैसर्गिक साधन संपत्ती आहे, ही नैसर्गिक साम सादर साधन संपत्ती सर्वांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणजे वनस्पती असतील, प्राणी असेल किंवा मनुष्य असेल, या सर्वांच्या दृष्टीने पाणी ही नैसर्गिक साधन संपत्ती अत्यंत महत्त्वाची आहे. विद्यार्थी मित्रांनो, नैसर्गिक जलचक्रातून पृथ्वीवर पावसाच्या रूपाने पाणी उपलब्ध होत असते किंवा पाणी येत असते. पाणी ही अमर्यादित साधनसंपत्ती असली तरीही पृथ्वीवर पडणाऱ्या पावसाच्या पाण्यापैकी बरेचसे पाणी असेच वाहून जात असते. त्यामुळे पृथ्वीवर आपल्याला पाण्याचे असमान वितरण पाहावयास मिळते. तसेच पृथ्वीवर पडणारा जो काही पाऊस आहे हा पाऊस अनिश्चित स्वरूपात व अनियमित स्वरूपात पडत असतो. कधी कधी तो जास्त पडतो तर कधी कधी तो कमी पडतो. त्यामुळे उपलब्ध पाण्याचा विद्यार्थी मित्रांनो आपण नियोजनपूर्वक वापर करणे अत्यंत गरजेचे आहे. परंतु मानव विविध क्षेत्रामध्ये पाण्याचा अमर्यादित मोठ्या प्रमाणात वापर करू लागलेला आहे किंवा करत आहे.
तसेच विविध कारणामुळे होणारे जलप्रदूषणाचे प्रमाणही दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे त्याचा पाण्याच्या गुणवत्तेवरही प्रतिकूल परिणाम होत असलेला आपल्याला दिसून येतो आहे. पाण्याची जी काही कमतरता आहे, दूषितीकरण आहे, या कारणामुळे आज विद्यार्थी मित्रांनो जलसंवर्धनाची गरज ही नितांत निर्माण झाल्याचे आपल्याला दिसून येते आहे. मग अशा जर पाण्याचे आपल्याला जलसंवर्धन करायचे असेल तर प्रामुख्यानं काही उपाय आपल्याला करावे लागतील. तर याच्यामध्ये पहिला उपाय आहे पाण्याचा पाण्याचा पुनर्वापर करणे. विद्यार्थी मित्रांनो, उद्योगधंदे असतील, घरगुती सांडपाणी असेल, यामुळे प्रामुख्यानं हे पाणी नद्यामध्ये सोडले जाते आणि यामुळं नद्यांमध्ये जलप्रदूषण होते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, असे जे काही सांडपाणी आहे हे सांडपाणी नद्यामध्ये न सोडता त्यावर प्रक्रिया करून ते सांडपाणी काय करावे, पुन्हा वापरावे. जर असे सांडपाणी पुन्हा वापरले तर प्रामुख्यानं जे काही पाणी आहे या पाण्याचं किंवा जलप्रदूषण होणार नाही. पुढचा उपाय आहे पावसाचे पाणी जमिनीत जिरवणे. विद्यार्थी मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत असतो आणि या पावसाचे प्राण पाणी प्रवाह रूपाने वाहून जात असते. जर विद्यार्थी मित्रांनो अशा जलप्रवाहावर ठिकठिकाणी बांध घालून जर पाणी अडवले आणि ते पावसाचे पाणी जर जमिनीत मुरवले तर प्रामुख्यानं जमिनीमधील जी काही भूजल पातळी ती भूजल पातळी वाढण्यास काय होईल, मदत होईल. पुढचा उपाय आहे पाझर तलाव बांधणे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या ठिकाणी पाऊस कमी पडतो, ज्या ठिकाणी अनिश्चित स्वरूपाचा पाऊस पडतो अशा प्रदेशामध्ये प्रामुख्यानं किंवा अशा भागामध्ये पाझर तलाव बांधले गेले पाहिजेत. त्यामुळे देखील जे काही पावसाचे पाणी आहे हे पावसाचे पाणी जमिनीमध्ये मुरून प्रामुख्यानं जमिनीमधील जी काही भूजल पातळी ती भूजल पातळी वाढण्यास मदत होईल. पुढचा उपाय आहे धरण बांधणे. विद्यार्थी मित्रांनो, मोठ्या धरण जे काही मोठी धरणे आहेत या मोठ्या धरणाबरोबर लहान धरणे बांधून प्रामुख्याने वाहून जाणारे पावसाचे पाणी अडवले पाहिजे आणि त्याद्वारे प्रामुख्याने पाण्याचा जो काही साठा आहे तो साठा वाढवला पाहिजे, जेणेकरून प्रामुख्याने गरजेच्या वेळी आपल्याला ते पाणी काय करता येईल, वापरता येईल.
पुढचा आहे उपाय नदीजोड प्रकल्प. विद्यार्थी मित्रांनो, काही भागामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात पडत असतो तर काही भागामध्ये पाऊस हा कमी प्रमाणामध्ये पडत असतो. मग विद्यार्थी मित्रांनो, जास्त पावसाच्या प्रदेशातील जे काही पावसाचे पाणी आहे, ही पाणी हे पाणी नद्यांच्या माध्यमातून वाहून जात असते किंवा प्रवाह नद्यांच्या प्रवाहात ते वाहत असते. मग जर विद्यार्थी मित्रांनो, ज्या नदीमधून पाणी होत वाहत आहे ती नदी जर प्रामुख्यानं ज्या भागामध्ये कमी पाऊस पडतो आहे त्या भागातील नदीला जर जोडली, जे प्रामुख्यानं नदीजोड प्रकल्प जर राबवला तर प्रामुख्यानं ते जास्तीचे पाणी या कमी पावसाच्या प्रदेशाकडे वळवल्यास तेथील जी काही पा पाण्याची कमतरता आहे ती पाण्याची कमतरता नाहीशी होते आणि प्रामुख्यानं पाण्याचेही संवर्धन होते. पुढचा उपाय कृत्रिम पाऊस. विद्यार्थी मित्रांनो, जो काय अवर्षणग्रस्त भाग असेल, दुष्काळी भाग असेल, या भागामध्ये प्रामुख्यानं कृत्रिम पावसाचे प्रयोग केले पाहिजे आणि या कृत्रिम पावसाच्या प्रयोगामधून पाणी साठ्यामध्ये किंवा पाणी पुरवठ्यामध्ये वाढ केली पाहिजे. त्यामुळे प्रामुख्याने काय होईल, जलसंवर्धन होण्यास मदत होईल. पुढचा उपाय विद्या विद्यार्थी मित्रांनो, वृक्ष लागवड. विद्यार्थी मित्रांनो, जर मोकळ्या जमिनीवरती किंवा मोकळ्या भूपृष्ठावरती जर वृक्षांची मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केली तर या वृक्षांच्या लागवडीमुळे जी काय झाडांची मुळे आहेत, हे झाडांची मुळे काय करत असतात, पाणी शोषून घेत असतात. त्यामुळे जमिनीत ओलावा टिकून राहतो, भूजल पातळी वाढते आणि पाण्याचं काय होत असतं, संवर्धन होत असतं. पुढचा उपाय आपल्याला असा करता येईल की जनजागृती करणे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर लोकांना पाण्याचे महत्त्व पटवून दिले आणि हे पटव महत्त्व पटवून देत असताना यासाठी विविध जी काही प्रसार माध्यम आहेत या विविध प्रसार माध्यमाच्या साह्यानं लोकांची जर जनजागृती केली आणि पाण्याचा सुयोग्य व्यवस्थापन केले किंवा प्रामुख्यानं पाणी योग्य प्रकारे वापरावे, सुयोग्य प्रकारे वापरावे असं जर आपण त्यांना सांगितलं किंवा प्रामुख्यानं त्याचं महत्त्व जर पटवून दिलं तर प्रामुख्यानं जे काही जलसंवर्धन आहे हे जलसंवर्धन होण्यास मदत होईल. पुढचा उपाय जलसंवर्धनाचे विविध उपक्रम राबवणे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जलसंवर्धनाचे विविध उपक्रम रा राबवले म्हणजे पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रम असेल, आधुनिक जलसिंचन पद्धतीचा जो काही वापर असेल इत्यादी सारखे अनेक विविध उपक्रम असतील. या उपक्रमांच्या आधारेही आपल्याला काय करता येईल, जलसंवर्धन करता येईल. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, जर आपण अशा प्रकारचे जलसंवर्धनाचे उपाय जर केले तर प्रामुख्याने भविष्यामध्ये जी काही पाणी टंचाई निर्माण होणार आहे ती पाणी टंचाई निर्माण होणार नाही आणि प्रामुख्याने पाण्याचेही काय होईल, संवर्धन होईल. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर पुढचा घटक पाहूयात आपण, हवा. विद्यार्थी मित्रांनो, हवा ही सुद्धा एक भूतलावावरची काय साधन संपत्ती आहे किंवा भूपृष्ठावरची एक साधन संपत्ती आहे आणि हवा ही सर्व सजीवांना काय असते, आवश्यक असते. हवेशिवाय मानव असेल, प्राणी असेल, हे प्रामुख्याने जगू शकत नाहीत. आपण जर पाहिलं तर सुरुवातीला ही हवा शुद्ध स्वरूपाची होती. मग या हवेला मानवानं औद्योगिकरण, वाहतूक, कारखाने आणि आगी लावून अलीकडील काळामध्ये काय केलं, जास्तीत प्रदूषित केलेलं आहे. म्हणून प्रामुख्यानं अतिमहत्त्वाचा असणारा हवा घटक या हवेचे संवर्धन करणे आता या परिस्थितीमध्ये किंवा सध्या कालावधीमध्ये अत्यंत गरजेचे आहे. मग अशा हवेचे संवर्धन करण्यासाठी प्रामुख्यानं आपल्याला काही उपाय योजता येतील. यासाठी आपण प्रत्येकाने आपल्या गावात, शहरात हवा प्रदूषण होणार नाही याबाबत दक्षता घेतली पाहिजे. वाढत्या लोकसंख्येमुळे मोठ्या प्रमाणात हवा प्रदूषण होत असल्यामुळे वाढत्या लोकसंख्येलाही प्रामुख्याने आळा घातला पाहिजे. शहरामध्ये जी काही दिवसेंदिवस गर्दी वाढत चाललेली आहे ती गर्दी कमी केली पाहिजे. कारखाने आणि उद्योगधंद्यांची उभारणी गावापासून किंवा शहरापासून दूर तीन तीन चार ते पाच किलोमीटर अंतरावरती केली पाहिजे. त्याचबरोबर जी काही ऊर्जा किंवा शक्ती मिळवण्याचे जी काही साधने आहेत किंवा जलऊर्जा असेल, पवन ऊर्जा असेल, सौर सौर ऊर्जा असेल किंवा अणुऊर्जा असेल यांचा वापर केला पाहिजे.
त्याचबरोबर प्रत्येक व्यक्तीनं गाडी न चालवता सायकल चालवली पाहिजे, सायकलींचे प्रमाण वाढवले पाहिजे. सर्वच ठिकाणी जी काही किंवा सर्वत्र जी काही पडीक जमीन आहे त्या पडीक जमिनीवरती मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षारोपण केले पाहिजे. त्याचबरोबर जगभर होणारी जी काही अणुचाचणी आहे, जे काही होणारे अणुस्फोट आहेत, ही अणुचाचणी आणि अणुस्फोटावरती बंदी घातली पाहिजे, कारण अणु अणुबॉम्ब स्फोटांच्या चाचणीनंतर मोठ्या प्रमाणामध्ये हवेचे प्रदूषण होत असते. मग विद्यार्थी मित्रांनो, आपण यासारखे जर उपाय केले तर प्रामुख्यानं जे काय हवेचं प्रदूषण आहे तर हे हवेचं प्रदूषण होणार नाही, हवेचं संवर्धन होईल. जर हवेचं संवर्धन झालं तरच प्रामुख्यानं भविष्यकालीन मानवाचं जे काय अस्तित्व आहे ते अस्तित्व निश्चित आहे. नाहीतर भविष्यामध्ये मानवासमोर अनेक समस्या उत्पन्न होणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण जे काही नैसर्गिक साधन संपत्ती आहे याच्यामध्ये जमीन असेल, वनस्पती असेल, प्राणी असेल, खनिज असतील, पाणी असेल, हवा असेल, यांचं जर आपण संवर्धन केलं तरच प्रामुख्यानं भविष्यामधील आपल्या ज्या काही पिढ्या आहेत त्या पिढ्या अस्तित्वामध्ये राहतील, भविष्यामधील मानव जीवन अस्तित्वामध्ये राहील. Thank you.